माळशिरस हा गट क्रमांक 37 सुटतोय.
50चे बैलगाडी मला गाड्या झुपायला घ्या. 41 ते 50 होले. गाड्या झुंपवून तयार राहायचा. 41 ते 50 घ्या, गाड्या झुपायला घ्या.
सुटला
सुटला सुटला गाडी क्रमांक 37 सुटला.
37 सुटला आणि 37 मध्ये लढत चालू झाली. सुंदर असं मैदान. माननीय सचिन आप्पा वावरे, तुकाराम भाऊ देशमुख, माळशिरस मित्र मंडळ आयोजित भव्य दिव्य अशा मैदानातील गट क्रमांक 37 पळतोय आणि 37 मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी आणि निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक 37चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्रीनाथ मस्को प्रसन्न सोहम जगदीप बापू शिंदे उरळी देवाची यश बापू सडे आंबेकर वडकी पुणे या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. वळवा 38ची बैलगाडी मला गाड्या वळवा.
38 लावून घ्या. एक वरती सिद्धनाथ प्रसन्न राजू कोलेकर कचरेवाडी, दोन वरती आई काळूबाई प्रसन्न पैलवान चंद्रकांत भाऊ मांगडे अक्षय बापू काशीद प्रमोद सेठ भिलारे मांगडेवाडी कात्रज पुणे, तीन वरती रेणुका माता प्रसन्न कार्तिक नागनाथ बोबडे राणा ग्रुप नेवरे बुलट प्रेमी रोपळेकर, चार वरती पैलवान सुहास सेठ माने रणवीर मोती फॅन्स क्लब रवडे मोशी, पाच वरती आई तुळजाभवानी प्रसन्न संत बाळूमामा प्रसन्न राजू शेठ देवरास्ते कुंडल, सहा वरती आई गावदेव प्रसन्न.